नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत मसाला शेंगदाणा किंवा आपण असं म्हणू हल्दीराम मसाले शेंगदाणे. तर त्याच्यापेक्षाही खूप सुंदर टेस्ट होणार, मी गॅरंटी देऊन सांगते. तर चला मी शेंगदाणे भाजून घेते. मी एकीकडे शेंगदाणे भाजून घेते आणि दुसरीकडे मी थोडेसे जिरे पण भाजून घेते. थोडेसे म्हटलं तर एक चमचा आपला पोहे खायचा. आणि हे सहा ते सात मी काळे मिरी वाटून घेते आणि इकडं आपले शेंगदाणे भाजताय. तर मस्त शेंगदाणे अगदी खरपूस भाजायचे आहेत आपल्याला. बा मीडियम गॅस किंवा बारीक गॅस केला तरी चालेल. शेंगदाणे माझे भाजून झालेत, सालही काढली. आता मी तेल घेतले साधारण चार पाच चमचे, त्यात घातलेत एक चमचा जिरे, कारण जिरे आपल्याला जास्त लागणार आहे. लाल तिखट घातले चवीप्रमाणे एक चमचा. शेंगदाणे घालून एखाद मिनिट परतून घेतल्यानंतर मी हिंग घातला आहे. हिंगही मस्त चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. हिंगाच्या नंतर आपल्याला घालायचा आहे चाट मसाला, काळं मीठ आणि सैंधव मीठ. हे सध्या घालून घेते मी. आणि त्याच्यानंतर आपल्याला अगदी पांढरं मीठही घालायचं आहे थोडंसं चवीप्रमाणे. तर सैंधव मीठ मी अर्धा चमचा घेतले आणि काळं मीठ अर्धा चमचा घेतले. भाजलेली जिरे पूड घातली, काळे मिरी आणि जिरे पूड कुटलेली, आणि चांगलं मिक्स करून घेतलं. चा साधारण तीन चार मिनिट तरी आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे त्याला मिडियम गॅसवर किंवा मग बारीक गॅस करा, करपवू देऊ नका. आणि हे पहा किती सुंदर आपले फारच सुंदर आपले मसाला शेंगदाणे झालेत, किंवा आपण हल्दीरामसारखे म्हणू घरच्या घरी आपल्याला बनवता येतात. त्याच्यावर थोडंसं बाजूला घेऊन मी कांदा टाकला आहे आणि लिंबूचा रस, कारण मी ह्यात आमचूर पावडर वापरलेली नाही. तर एकदा नक्की असं करून खाऊन.